हाय हॅलो नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत नाश्त्याचा अगदी आगळा वेगळा असा प्रकार आणि तेही अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होणारा, वरच्या साईडने कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी मऊसूत असा तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर अगदी मस्त असा झालेला आहे, अगदी टेस्टी असा आहे आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होतो.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करूया.
साहित्य अगदी कमीत कमी आहे. तर 1 वाटी आपण इथे रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. अगदीच तुम्ही रवा नसला घ्यायचा तर अगदीच तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे दोनच साहित्य इथे लागणार आहे, खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. तर त्यानंतर आपण इथे एक मोठा कांदा म्हणजे त्याच वाटीने 1 वाटी असा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही अगदीच किसून घेतला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार आपण इथे हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे अगदी चवीनुसार म्हणजे मी इथे 1/4 चमचा असं मीठ यूज केलेलं आहे. चवीनुसार मीठ इथे ॲड करून घेतलं आहे. त्यानंतर इथे हळद अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, धने पावडर, हळद अगदी थोडीशी घ्यायची आहे, खूप जास्त नाही.
त्यानंतर 1 चमचा असा
लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस नक्की ॲड करा, अगदी छान असा टेस्ट आपल्या या नाश्त्याची येत आहे. त्यानंतर आपण इथे मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा यूज केलेला आहे. तुम्ही अगदीच इथे सोडा नसेल तर अगदी एक शाशे तुम्ही इथे लिंबू फ्लेवरमध्ये इनो ॲड केला तरीही चालेल. त्यानंतर 1 चमचा आपण इथे तेल घेतलेला आहे. या सगळ्या जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे अगदी बारीक रवा नसेल तर अगदी थोडासा मोठा रवा मिक्सरला फिरून घेतला तरीही चालेल, किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठ आणि रवा दोन्ही नसेल तर कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली तरीही चालेल. पण तो जर तुम्ही इथे इनो यूज करणार असाल तर तुम्हाला इथे रवा यूज करायचा नाही. तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर पावडर किंवा मग तांदळाचं पीठ घेणार असाल तर इनो यूज करायचा आहे आणि तुम्ही इथे जर रवा घेणार असाल तर तुम्हाला इथे सोडा यूज करायचा आहे. तर ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झालीच असेल. तर आपले हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपण इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी बिंदास असं पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथं पिठं घेतलेले असतील म्हणजे जसं की तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली असेल तर तुम्हाला इथे पाणी थोडंसं हळूहळू यूज करायचं आहे. 1 वाटीला 1 वाटी पाणी अगदी सफिशियंट असं होतं. रवा असल्यामुळे आपण हे थोडंसं पाणी इथे आपल्याला जास्त लागणार आहे. तर आपण इथे इनो आणि सोडा का कधी घ्यायचा हे का सांगितलेलं आहे. जर आपण इथे इनो यूज केला तर आपल्याला कोणताही पदार्थ हा पटकन बेक करून घ्यायचा असतो आणि सोडा यूज केला तर हा पदार्थ झाकून ठेवला तरीही चालतो. म्हणून जर पिठं असतील तर तुम्ही हा पदार्थ पटकन असा तयार करून घेऊ शकता. आणि आपण इथे रवा ॲड केलेला आहे त्यामुळे आपल्याला हा नाश्ता थोडासा झाकून ठेवावा लागणार आहे. म्हणून तुम्हाला इथे पिठं असतील तर इनो यूज करा आणि रवा असेल तर सोडा यूज करा असं सांगितलेलं आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हे बॅटर रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर मला इथे मी बारीक रवा घेतलेला असल्यामुळे जवळजवळ मला इथे 1.75 वाटी पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने. अशा प्रकारे बॅटर इथे मी थोडंसं पातळ तयार करून घेतलेलं आहे. जसं की रवा भिजल्यानंतर हे बॅटर अगदी छान घट्ट असं होणार आहे. तर खूप जास्त घट्ट होऊ नये म्हणून मी अगदी थोडंसं असं पातळ करून घेतलेलं आहे, म्हणजे रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये. तर इथे 7 ते 8 मिनटं मी हे झाकून ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त 10 मिनटं आणि कमीत कमी 5 मिनटं तर तुम्हाला हे बॅटर झाकून ठेवण्याची गरज पडणार आहे. तर आपलं बॅटर इथे अशा प्रकारे दिसत आहे. तर हे बॅटर छान असं आपण हातावर घेऊन पाहू शकतो, अगदी मस्त रवा फुलला गेलेला आहे. पुन्हा एकदा आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. ज्यावेळेस आपण हा नाश्ता बनवतो त्यावेळेस मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी छान असा आपला एकसारखा असा सगळा नाश्ता बनला जातो. तर सुरुवातीला मी इथे बिडाचा तवा ठेवून घेतलेला आहे, त्यावरती तेल टाकून घ्यायचं. अगदीच तुम्ही तडका पॅन घेतला तरीही चालेल किंवा मग खोलगट कढई घेतली तरीही चालेल, म्हणजे छान गुबगुबीत असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर तेल टाकल्यामुळे वरच्या साईडने क्रिस्पी आणि आतमध्ये छान मऊसूत असा नाश्ता आपला तयार होतो. तुम्ही जर अगदीच तव्यावर बनवून घेतला तरीही चालेल, पण छान गुबगुबीत असा आपला हा नाश्ता तयार होत नाही तव्यावर बनवल्यानंतर. तर आपण इथे एक पळी असं बॅटर टाकून घेतलेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर 1 मिनिटभर आपण हा छान असा कुक करून घेऊया, म्हणजे आतमधून रवा छान असा आपला शिजला जाईल. तर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडने थोडंसं असं पीठ हे हालत आहे, त्यामुळे अगदीच आपण लो टू मीडियम फ्लेमवर आपण जर हा नाश्ता शिजून घेतला तर पूर्ण आतमधलेपर्यंत शिजला जातो आणि वरती आपल्याला पलटी करताना अजिबात अवघड जात नाही. तर खालच्याही साईडने अगदी छान भाजल्या जावा आणि छान कुरकुरीत असा व्हावा यासाठी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि पुन्हा एकदा अर्धा ते 1 मिनिटभर झाकून ठेवायचं. तर अगदी अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे. आपण हा नाश्ता चेक करून पाहूया. तर थोडासा असा उलथण्याने पलटवून पाहायचा, अगदी छान पटकन असा पलटला जातो. तर हे पहा, अगदी मस्त असा कलर आलेला आहे. फुल फ्लेमवर हा नाश्ता अजिबात बनवून घ्यायचा नाही, आतमध्ये छान शिजला जाणार नाही यासाठी लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही हा नाश्ता जेवढा छान शिजवून घ्याल तेवढा अगदी मस्त असा तयार होतो. तर अशाच प्रकारे आपण इथे पूर्ण नाश्ता तयार करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त फक्त एक पळी बॅटर टाकून अगदी आपले जर पिठं असतील तर अगदी 2 मिनिटांमध्ये तयार होणारा हा नाश्ता. तुम्हाला आपल्या हा नाश्त्याचे प्रकार आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला आवडतील का हे कमेंट करून नक्की सांगा. आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर हे पहा, वरच्या साईडने अगदी कोरडा असा आपला हा नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. अशा प्रकारे उलथण्यावर घेतल्यानंतर वरच्या साईडने बिलकुलही हलणार वगैरे नाही, जर तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर आपला हा नाश्ता तयार करून घेतला तर.
जर फास्ट फ्लेमवर केला तर हलला जाईल आणि तुम्हाला पटकन असा तयार होणार नाही. तर हे पहा, अगदी छान असा मस्त जाळीदार असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर हे पहा, आपला इथे अगदी छान असा नाश्ता तयार झालेला आहे. तर मी इथे दह्यासोबत सर्व केलेला आहे. तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आपल्या जर चॅनलवर अशाच प्रकारे नाश्त्याच्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर एक लाईक होऊन जाऊ.